हे बघा, तन्मयला भैयाने आमच्या घड्याळ गिफ्ट केलेला आहे. ती खूप खुश आहे आणि आता तो घालत पण आहे. तिला घातला आणि ते टाईम वगैरे लावत आहे. आणि मला व्हिडिओ काढायला काही जमलंच नव्हतं, पण मी थोडे थोडे शॉर्ट वगैरे काढले, मग तेच टाकते याच्यामध्ये पण. आणि इकडं मग झालं रक्षाबंधन, असं आम्ही साजरं केलं. बाल्लू पण होता त्यातच. झालं.
हाय, कसला आबाळ आलाय बघा इकडं. आताच राखी वगैरे बांधून झाली पोरांची. व्हिडिओ काढायला काय जमला नाही ह्यांना, काय राखी बांधा येत नाही, त्याच्यामुळे ह्यांचं सगळं बघायला लागतंय ना, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढायला जमला नाही. पण आता असला आबाळ आलंय म्हणलं दाखवावं एकदा. लय मोठं आबाळ आलंय बघ की, कसलं काळं झारच उठलंय नुसतं. सगळं कपडे बिपडे काढून ठेवायला लागते. आता ह्यांना म्हणलं कुठे करून घ्या तोपर्यंत काहीतरी खायला करते, पण खायला करायचं अवघड आहे आता. चौकुंडच आबाळ आलंय, त्याच्यामुळे अवघडच झालंय आता. पावसाची लई शक्यता दाट आहे, कारण काल बी एवढा मोठा आलता, आज तर त्याच्यापेक्षा मोठा येईल असं वाटतंय. ह्यांना म्हणलं घ्या पटकीनं कुटी करून लवकर. तब्येत नाही जरा बरी थोडीशी, त्याच्यामुळे आहेच बरं का घरी 2 दिवस झालं, नाहीतर आता रानातच असतं, फोन करून बोलवायला लागलं असतं. ती बळबळ आता घरी ठेवून घेतली, तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळं. काय चाललंय काय?
पडेल सारायचे.
नाही सारायचं, राहून द्या. तुम्हाला ती बोलायला लावलं होतं का? म्हणलं बोला माणसांबरं, ते पडायला सारायचं का नाडायला सारायचं का, असू द्या. हो, त्यांच्या पाहुणे यायच्यात ना, त्याच्यामुळे त्यांचा स्वयंपाक चाललाय. आणि आता आम्ही उद्या जाणार आहे. आज तुम्हाला म्हटलं एवढं पावसाचं वातावरण फक्त दाखवावं म्हणून साठी व्हिडिओ काढलाय, दुसरं काय नाही महत्त्वाचं. हे बघा कसं काय आबाळ आले. तुमच्या इकडं आले का आबाळ? नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि कसा पाऊस पडतोय काय काय माहिती, आता लय मोठा येणार आहे. लय मोठा येणार आहे.